बिबट्याला समोर पाहताच भल्या भल्यांची गाळण उडते. मात्र तेरा वर्षीय बालकाने प्रसंगावधान राखत समोर आलेल्या बिबट्यापासून स्वतःची सुखरूप सुटका करून तर घेतलीच, शिवाय बिबट्यालाच कोंडून ठेवण्याची धाडसी आणि काळजाचा ठोका चुकवणारी घटना मालेगावातील मंगल कार्यालयात मंगळवारी दिनांक पाच रोजी घडली. मालेगाव नामपूर रस्त्यावर साई सेलिब्रेशन हॉल आहे. सकाळची वेळ असल्याने सर्व गाळे बंद होते, फक्त कार्यालयच उघडे होते. कार्यालयातील रखवालदार विजय अहिरे यांचा मुलगा मोहित अहिरे, वय वर्ष तेरा, हा मोबाईल पाहत बसलेला होता. यावेळी अचानक बिबट्या ऑफिसमध्ये शिरला. मोहितने बिबट्याला आत येताना पाहिले, मात्र यावेळी त्याने संयम बाळगत आरडाओरड न करता सोफ्यावरून उठत प्रसंगावधान राखत कार्यालयाचा दरवाजा बाहेरून बंद केला. त्यानंतर धावत जाऊन त्याने वडिलांना बिबट्या शिरल्याची माहिती दिली. या घटनेने सारेच अवाक झाले. समोर बिबट्या असतानाही त्याने धाडसाने स्वतःची सुटका करून घेतलीच, शिवाय बिबट्याला कोंडून घेण्याचे धारिष्ट्य देखील दाखविले. Star one Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
नाव मोहित विजय आहिरे आहे.
हं.
मी ऑफिसात बसलेलो होतो. अ, म्हणजे इथं असा दरवाजा आहे आणि त्यालाच खेटून एक कॉट आहे, त्याच्यावर मी बसलेलो होतो.
वर. हं.
अ, बिबट्या आला, सरळ गेला.
हं.
मग मी पाहिलं, जोरात जोरात त्याचा आवाज येत होता. मी पाहिलं, अ, फोन घेतला आणि लगेच दरवाजा लावून पळून येऊ लागलो.
हं. हं. हं, हं. न तू लावला का दरवाजा?
हो.
बरं, नंतर मग कोणाला कळवलं, काय झालं नेमकी घरी?
अ, घरी गेलो, पप्पांनी मालकाला कळवलं आणि मग पप्पा इकडं आले, शटर बंद केलं.